बदलापूर येथील दत्तात्रय बडेकर यांच्या 69व्या वाढदिवसाच्या निमित्ताने जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने मुंडे आळी माऊली मंदिर, बदलापूर गाव येथे 1 नोव्हेंबर रोजी मोफत महाआरोग्य व नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अर्धपुतळ्याला पुष्पमाला अर्पण करून शिबिराची सुरुवात करण्यात आली. पाऊस सुरू असतानाही या शिबिरात स्थानिक आणि परिसरातील शेकडो नागरिकांनी लाभ घेतला. समाजाच्या हितासाठी अशाच प्रकारच्या आरोग्य शिबिराचे आयोजन करून जनसेवेचा आदर्श पुढे नेला पाहिजे, अशी अपेक्षा यावेळी उपस्थित नागरिकांनी व्यक्त केली. निलेश भगत, Aapla Bharat News, बदलापूर.
वाढदिवसानिमित्त मी आज हे महाआरोग्य व नेत्र तपासणी शिबिर आयोजित केलं आहे. काय माहिती त्यात?
जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र, माननीय श्री कर्मवीर निलेश सांबरे साहेब यांच्या आज पाच जिल्ह्यामध्ये कार्यक्रम चालू आहे. त्यात माझे वडील माननीय श्री दत्तात्रय वाळकू बडेकर यांच्या 69व्या वाढदिवसानिमित्त महाआरोग्य व नेत्र तपासणी शिबिर इथे राबवण्यात आला. तसेच आज सकाळपासून इथे कमीत कमी 95 ते 100 लोकांची नोंद झालेली आहे. त्यापैकी काही लोकांची नेत्र तपासणी शिबिर झाली आहे. त्यांना ज्यांना चष्मा लागला त्यांना मोफत चष्मे वाटप करण्यात आला आहे. ज्यांना मोतीबिंदू चढलाय त्यांचं ऑपरेशन आम्ही विक्रमगड घरकुल येथे काही दिवसात करणार आहोत. मोफत चष्मा वाटप व मोफत ऑपरेशन विक्रमगड गडपुली येथे भगवान हॉस्पिटल, भगवान सांबरे हॉस्पिटल येथे करण्यात येणार. आज जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेतर्फे पाच प्रकारचे कार्यक्रम केले जातात. एक आरोग्य, शिक्षण, महिला सक्षमीकरण, शेती आणि संघटन. आरोग्याविषयी म्हणायचं झालं तर आपल्याला बदलापूर येथे एक मोफत दवाखाना चालवला जातो. मोफत रुग्णवाहिका आहे. मोफत MPSC, UPSC वाचनालय सेंटर आहे. तसेच अल्प दरामध्ये पॅथॉलॉजी आहे. मुलांना इथे महिला सक्षमीकरणाच्या बाबतीत सांगायचं झालं तर महिला सक्षमीकरणाकरता मेहंदी क्लासेस, शिवण क्लासेस, आरीवर्क, तसेच शिक्षणाच्या बाबतीत सांगायचं झालं तर MPSC, UPSC वाचनालय तर बदलापूरला चालूच आहे. आपला भारत यांनी आज इथे या शिबिराची दखल घेतली, त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहोत.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज Aapla Bharat channel subscribe, share, like आणि कमेंट्स करायला विसरू नका.